माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एकशे वीसव्या रोटरी स्थापना दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ सोलापूर युथ आणि अश्विनी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर राजर्षी शाहू महाराज विद्यालय, विडी घरकुल, solapur येथे घेण्यात आले. ब्लड प्रेशर, शुगर तपासणी, त्वचेशी संबंधित समस्या, महिलांशी संबंधित समस्या आणि इतर सामान्य तपासणी यासारखी तपासणी करण्यात आली. तसेच त्यानुसार मोफत औषधे देण्यात आली. सुमारे चारशे तीसपेक्षा जास्त लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. रोटरी कपिल बायस, अध्यक्ष, रोटरी solapur युज यांच्या नेतृत्वाखाली शिबिर यशस्वीरित्या पार पडले. शिबिर यशस्वीरित्या करण्यासाठी किरणकुमार मुसळे, सत्यप्रकाश शर्मा, अमोल जाधव, हिंदूराव गोरे, अमोल पाटील, आशिष सागर यांनी परिश्रम घेतले. Shrimati Kavita Sonkamble, R M O Ashwini hospital Solapur आणि त्यांच्या टीमने या कार्यक्रमासाठी अतिशय उत्कृष्टपणे सहकार्य केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.